सुस्वागतम. नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता आठवीतील भूगोल विषयांतर्गत घटक क्रमांक आठ उद्योग येथील उपघटक उद्योगाच्या स्थानिकीकरणाचे घटक याविषयी माहिती घेणार आहोत. चला तर मग पाहूया. या घटकाच्या अभ्यासानंतर आपल्याला औद्योगिक विकासावर परिणाम करणारे घटक स्पष्ट करता येतील किंवा सांगता येतील. थोडे आठवूया. या ठिकाणी काही चित्र आणि त्या चित्राखाली चौकटी दिसत आहेत. तर दोन वेगळ्या उद्योग प्रक्रियांची साखळी दिलेली आहे. त्याचे निरीक्षण करून चित्राखालील चौकटीत क्रमांक लिहून उद्योगातील क्रमवारीता नोंदवायचे आहे. त्यासाठी दोन वेगळ्या रंगाचे पेन वापरायचे आहेत आणि आपल्याला ही कृती आहे ती पूर्ण करायची आहे. तर या ठिकाणी साखर उद्योग आणि कापड उद्योग या दोन उद्योगांची ही जी साखळी आहे ती आपल्याला पूर्ण करायची आहे. कच्च्या मालाचे पक्क्या मालात रूपांतर करण्याची आवश्यकता का असते असा एक प्रश्न या कृतीवरती आपल्याला विचारलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पक्का माल हा टिकाऊ, अधिक उपयुक्त व मूल्यवर्धित म्हणजेच कच्च्या मालाच्या किमतीपेक्षा पक्क्या मालाची किंमत ही अधिक असते. यावरून आपल्याला उद्योगाची व्याख्या करता येईल. बघा, कच्च्या मालाचे उपयुक्त अशा पक्क्या मालात रूपांतर करण्याच्या प्रक्रियेला उद्योग किंवा द्वितीयक व्यवसाय असे म्हणतात. या ठिकाणी अजून एक आपल्याला कृती दिलेली बघा, उद्योगाच्या स्थानिकीकरणाचे घटक, एक चित्र तक्ता, त्यामध्ये काही शब्द दिसत आहेत आणि तीन उद्योग दिलेले आहेत, लोहपोलाद उद्योग, साखर उद्योग आणि कापड उद्योग. या उद्योगांसाठी एक सूची तयार करायची आपल्याला आणि संबंधित शब्दाच्या पुढं ते जे सूचीतील चिन्ह आहे ते आपल्याला तिथं दाखवायचं आहे की जेणेकरून तो घटक त्या उद्योगासाठी आवश्यक असा आहे. स्थानिकीकरण म्हणजेच स्थान निश्चित करणे. एखादा उद्योग एखाद्या विशिष्ट ठिकाणीच का स्थापन केला जातो त्याच्या पाठीमागं काही कारणे किंवा त्या उद्योगासाठी आवश्यक असणारे घटक आहेत, त्यालाच स्थानिकीकरणाचे घटक असं म्हटलं जातं. तर ते घटक कोणकोणते आहेत? तर पहिला महत्त्वाचा घटक आहे कच्चा माल. कोणत्याही उद्योगासाठी कच्चा माल हा आवश्यक असतो. काही उद्योगामध्ये जो पक्का माल आहे, उदाहरणार्थ लोहपोलाद उद्योगामध्ये तयार होणारा जो पक्का माल आहे तो अभियांत्रिक उद्योगामध्ये कच्चा माल म्हणून सुद्धा वापरला जातो. इथं आपल्याला शेतीशी संबंधित काही कच्च्या मालाची चित्र दिसत आहेत. कापूस, रबर, ऊस किंवा द्राक्ष यापासून प्रक्रिया करून पक्का माल असा तयार केला जातो. तर कच्चा माल जर वजनाने जड असेल तर त्याची दूरवरच्या प्रदेशामध्ये वाहतूक करणं अवघड होतं. मग ज्या ठिकाणी असा कच्चा माल उपलब्ध होतो त्याच क्षेत्रामध्ये उद्योग स्थापन केला जातो. उदाहरणार्थ साखर उद्योग, की ज्या ठिकाणी ऊसाचं उत्पादन जास्त घेतलं जातं अशा ठिकाणी साखर कारखाने स्थापन झालेले दिसून येतात. पण याला अपवाद असा आहे की काही कच्चा माल वजनानं जर हलका असेल आणि त्याची वाहतूक करणं सोयीचं असेल तर दूरवरच्या प्रदेशामध्ये सुद्धा उद्योग स्थापन करता येतो. उदाहरणार्थ मुंबईमध्ये असणारा कापड उद्योग, जे मुंबईला कापडाचं कापसाचं उत्पादन होत नाही पण तरी सुद्धा कापड गिरण्या मोठ्या प्रमाणात मुंबईला आहेत, कारण कापसाची वाहतूक त्या ठिकाणी करणं सोयीचं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, एकंदरीत काय की उद्योगासाठी कच्चा माल जो आहे तो उपलब्ध होणं खूप महत्त्वाचं आहे. दुसरा महत्त्वाचा घटक आहे मनुष्यबळ किंवा त्याला आपण मजूर पुरवठा असं पण म्हणतो. कोणत्याही उद्योगासाठी कुशल आणि अकुशल अशा दोन्ही प्रकारच्या मजुरांची आवश्यकता असते, कारण उद्योगधंद्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कामं करावी लागतात आणि सर्व कामं पार पाडण्यासाठी मनुष्यबळाची अर्थातच मजुरांची मोठ्या प्रमाणात गरज असते. त्यानंतर पुढचा घटक आहे पाणी पुरवठा. एखादा उद्योग स्थापन करत असताना पाणी पुरवठ्याच्या सुविधांचा विचार केला जातो. त्याचबरोबर त्या उद्योगासाठी आवश्यक असणारा जो कच्चा माल आहे त्याच्यासाठी सुद्धा सिंचनाच्या ज्या सुविधा आहेत त्या उपलब्ध असणं आवश्यक आहे. एकंदरीतच पाणी पुरवठ्याच्या सुविधा असणाऱ्या म्हणजेच नदीकाठच्या प्रदेशामध्ये जास्तीत जास्त उद्योगधंदे स्थापन झालेले आपल्याला दिसून येतात. पुढचा घटक आहे वाहतूक सुविधा. उद्योगासाठी लागणारा जो कच्चा माल आहे तो तिथपर्यंत आणणे आणि त्या उद्योगामध्ये तयार झालेला जो पक्का माल आहे तो बाजारपेठेपर्यंत पोहोचवणे या कामासाठी वाहतुकीच्या सुविधा किंवा वाहतुकीची जी साधनं आहेत ती चांगल्या प्रकारची असणं आवश्यक आहे. मग रस्ते मार्ग असतील, लोहमार्ग असेल, जलमार्ग किंवा हवाई मार्ग या सगळ्या वाहतूक मार्गांचं जाळं ज्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे त्या ठिकाणी औद्योगिक विकास झालेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर पुढचा घटक आहे भांडवल. कोणत्याही उद्योगाच्या उभारणीसाठी भांडवलाची गरज असते. मग हे भांडवल शासनाच्या धोरणानुसार उपलब्ध करून दिले जाते आणि त्या ठिकाणी औद्योगिक विकास केला जातो. तर काही ठिकाणी शेअर्सच्या स्वरूपामध्ये लोकसहभागातून भांडवल मिळवलं जातं आणि सहकारी तत्वावरती उद्योग किंवा कारखाने ते सुरू केले जातात. तर काही ठिकाणी स्वमालकीतून हे भांडवल देऊन खाजगी कारखाने किंवा उद्योग जे आहेत ते स्थापन केलेले दिसून येतात. त्यानंतर पुढचा घटक आहे बाजारपेठ. विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही उद्योगाची यशस्वीता जी आहे ती या बाजारपेठेवरतीच अवलंबून असते. उद्योगामध्ये तयार झालेला जो पक्का माल आहे त्या पक्क्या मालाला बाजारपेठ मिळणं खूप आवश्यक आहे. जर बाजारपेठ मिळाली तरच पुढचं उत्पादन जे आहे ते घेता येतं आणि उद्योगामध्ये जास्तीत जास्त जी भरभराट आहे ती या बाजारपेठेवरतीच अवलंबून असलेली दिसून येते. तर हे उद्योगाच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणारे किंवा अनुकूल असणारे असे घटक आहेत. याशिवाय अजूनही काही घटक आहेत, म्हणजे शासनाचं धोरण असेल किंवा ऊर्जा साधने असतील, असे अनेक जे घटक आहेत ते सुद्धा कारणीभूत ठरलेले दिसून येतात. जसे अनुकूल घटक आहेत तसेच उद्योगाच्या स्थानिकीकरणासाठी काही प्रतिकूल ठरणारे घटक आहेत. घनदाट वने असतील, पर्वतमय प्रदेश असेल किंवा वाळवंट, अशा ठिकाणी उद्योगधंदे स्थापन केले जात नाहीत, कारण त्या ठिकाणची भौगोलिक स्थिती, प्रतिकूल हवामान, सुविधांचा अभाव या वेगवेगळ्या कारणांमुळं उद्योगधंदे स्थापन करणं अवघड होतं किंवा उद्योगधंदे त्या ठिकाणी स्थापन केले जात नाहीत. तर विद्यार्थी मित्रांनो, उद्योगधंद्याच्या स्थानिकीकरणासाठी आवश्यक असणारे घटक या विषयाची माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. धन्यवाद.